उदयनराजे भोसले यांचे अत्यंत निकटवर्ती आणि विश्वासू समजले जाणारे शिवप्रेमी झाकीर कुरेशी यांनी सिंधुदुर्ग येथील राजे प्रतिष्ठानला भेट दिली. सिंधुदुर्ग येथील राजे प्रतिष्ठानकडून झाकीर कुरेशी यांचा शाल व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. राजे प्रतिष्ठानला भेट दिल्यानंतर झाकीर कुरेशी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळेस कुरेशी यांचा जन्मदिवस असल्याचे समजल्याने राजे प्रतिष्ठानकडून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच भविष्यात खासदार उदयनराजे भोसले यांना सोबत घेऊन राजे प्रतिष्ठानला भेट देणार असल्याचे कुरेशी यांनी सांगितले व राजे प्रतिष्ठानच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले. यावेळी राजे प्रतिष्ठानचे जिल्हा संपर्क प्रमुख शिवा गावडे, प्राध्यापक डॉक्टर रमाकांत गावडे, जिल्हाध्यक्ष संतोष तळवणेकर, सिंधुदुर्ग जिल्हा संपर्क प्रमुख ज्ञानेश्वर पारधी, शिवा गावडे, रमाकांत गावडे, तालुका अध्यक्ष संचिता गावडे, दर्शना राणे, शहराध्यक्ष सेजल पेणेकर, प्रणित सावंत, संदीप सुकी, संजय लाड, शिवराज तळणेकर, राजन समृद्धी यांच्यासह राजे प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.